तेव्हा गाडी गावाला होते ना, आता आणली आहे नागपूरला.
गाडी गावाला होती ना, गावाला गावालाच आहे गाडी.
हो का? मग आता फाईन भरायचं.
हा. Welcome back to next day and good morning. तर मी आहे जान्हवी आणि तुमचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर इकडे बनवत आहे गौरव चहा आणि आज थंडी एवढी भयंकर आहे की हवा सुरू आहे सगळीकडे आणि डेंजर थंडी आहे, तर माणूस गोटून जाईल कुल्फीसारखा.
भयंकर थंडी बाबा.
बघा एवढे झाडं हलत आहे, म्हणजे अंदाजा लावू शकता की इथे थंडी हवा किती लागत असेल. बापरे, भयंकर थंडी हवा आहे. गावाला निघायचं आहे, बघू आता कधी जायचं होतं तर. थंडी भयंकर आहे, म्हणजे खिडकीच्या ग्रिल्स वगैरे सगळे थंडी आहे.
अरे खिडकी कशा उघडली?
किती थंडी आहे, बर्फासारखी थंडी आहे.
करून घे चांगला.
लास्ट टाइम केला नव्हता तर माहिती खाली जाऊन पार्किंग मध्ये गेलेला.
हां, शिव्या खाल्ल्या होत्या ना, हां, म्हणून आता तर कारण आम्हाला जायचं आहे गावाला आणि पिलिंग होती एकतीस तारखेला, तर म्हणून मग आताच करून घ्यायचं ठरवलं, कारण की मग येणं नाही होणार ना आपला, तर त्याच्यामुळे.
हो,
तर म्हणून ते क्रीम लावली होती, म्हटलं वॉश कर चेहरा, कारण की पिलिंग सोल्युशन आतमध्ये जात नाही स्किनमध्ये.
All clear.
Clear
dry वाटत आहे, असं वाटतं चिमटे निघाले की काय असं.
ड्राय वाटत आहे ना? हां, तर काही लावू नको आता, राहू दे त्याच्यावर. ते मग ते पिलिंग केल्यावर मग. तर <clears throat> आज भयंकर थंडी आहे, पुन्हा सॉक्स वगैरे घातले आहे. आणि आता आणि सीन असा झाला होता, आता मी बोलत बसलो, बडबड करत बसलो, पण रेकॉर्डिंग चालूच नव्हती केली. होते असं कधी कधी. तर इसंही झालं आहे, दोन तीनदा झालं आहे.
एकदा काहीच नाही, मी चांगलं चांगलं बोलल्यावर मला लक्षात आलं, अरे मी इतकी बडबड केली. अरे हो ना, छोटा नॉपकिन होता नाही इथे माझा हँकी सोबत
अरे हो, कारण की हॉस्पिटलमध्ये ते पिलिंग केल्यावर जेव्हा धुवायला लावतं ना, तेव्हा एक मागे मुलगी भांडली होती, नॉपकिन तिथलेच यूज करायला लावते. It's not good.
एवढा घेऊन घेते मी माझा छोटा, एवढा मी आरामात चेहरा पुसते.
पुसल्या जाते का?
हो हो, तिथे ॲक्च्युली तिथे ना एकच नॉपकिन ठेवला राहते, त्यांनी सगळे <laughs> फेस क्लीन करतात.
ठीक आहे, घेऊन ये. वा, किती छान दिसते,
वा, काय चमचम सगळ्यांची नजर माझ्या पायावर होईल.
छान दिसते वागल.
ठीक आहे गाईज, आता निघतो, बोलतो मग.
A few moments later.
Guys, आम्ही फाईल विसरलो होतो आणि परत आलो, फाईल घेतली आणि आता चाललो आम्ही.
One eternity later.
नाही तुमची
बोल. क्रॉस करवा ले फिर मेरा पी ले. हाँ, वो करा ले जल्दी. सामने आ जा. कम हो गए थोड़े.
हम्म.
पिंपल्स को छूना नहीं, फोड़ना नहीं. हाँ,
नाही.
नाही नाही.
हम्म और धूप से प्रोटेक्शन लेना है. हाँ, तीन दिन बाद शुरू कर देना फेस वॉश और.
हां
हम्म.
हां.
A few moments later.
एक चालान है पुराना पाँच सौ का, ये भरना पड़ेगा अभी. लाइसेंस दे तुम्हारा.
कधीचं पेंडिंग आहे?
लाइसेंस लाइसेंस लायसन द्या, लायसन. ठीक आहे ना. गौरव कामटे.
आता पैसे नाही सर, मी भरून देईन ऑनलाईन. कधीच आहे सर?
हा फोटो आहे,
एक मिनिट.
त्याच्यावर तारीखही आहे ना.
अं, पण हे कशाबद्दल आहे सर?
इन्शुरन्स क्लिअर नाही.
अच्छा ठीक आहे, मी हे भरून देईन सर.
ऑनलाईन भरतो.
टॉप लाईन जे आहे ना, टॉप लाईन त्याचा फाईन आहे ते.
स्टॉप लाईन नाही चालत आहे. स्टॉप लाईन, स्टॉप लाईन ना. अच्छा, हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
आपण कुठं उभा आता कोपऱ्यात आणि याच्या मागं स्टॉप लाईन
बरोबर आहे, बरोबर आहे.
स्टॉप लाईनचं, हां बरोबर.
हां हां, बरोबर आहे.
स्टॉप लाईनचं भरपूर पुढे आहे, तुम्ही मेकअप रोडच्याही पुढे आहे गाडीतून.
ठीक आहे ना, ऑनलाईन भरतो भैया.
आता याचा पडेल तुमचा इन्शुरन्सचा दोन हजार दोन हजार अठरा पासून आपला इन्शुरन्स नाही.
लक्षातच लक्षात नाही काढायचं, लक्षातच नाही काढायचं,
हा का म्हटलं?
काढायचं लक्षात नव्हतं.
काय करू?
लक्षातच नाही म्हटलं काढायचं इन्शुरन्स. गाडी गावाला होती ना, गावाला
अरे तेव्हा गाडी गावाला होते ना, आता आणली आहे नागपूरला.
हो
गावालाच आहे गाडी.
हां,
का, मग आता फाईन भरायचं, चाललं जायचं.
आता अर्जंट आहे का? तर सात वाजले आणि आता पोचलो आम्ही घरी.
लय मोठा सीन झाला आमच्यासोबत आज.
आरामात बसून सांगू आता. आधी फ्रेश वगैरे होतो, चेंज वगैरे करतो.
आता बसून सांगू आरामात.
इथे फोड आला ना करू मला.
पाहते नाही त्याला नको.
तर
आणि तीन दिवस काहीच लावायचं नाही आहे.
हो, तर डॉक्टरकडे गेलो होतो आणि ॲक्च्युली मी तीस तारखेला जाणार आहे, म्हणजे तीस तारखेला इकडे नसणार आहे, तर तीस तारखेची अपॉइंटमेंट होती, डॉक्टरने तीस तारखेला बोलवलं होतं. बट डॉक्टरला कॉल केला आणि म्हटले की तीस तारखेला मी इकडे नाही आहे, तर त्यांनी बोलले की तू आत्ताच येऊन जा. म्हणून मग आम्ही आत्ताच आज जाऊन आलो आहे. आणि सोबतच मला स्किनचा प्रॉब्लेम तर होताच होता, पण हे काय ना, आपण कुठलेही क्रीम वगैरे फेसवर यूज करतो तर त्यामुळे कसं होतं ना, आपल्या लिपवर भरपूर पिगमेंटेशन येते आणि तसंच माझ्या पण लिपवर झालेलं आहे. तर हे बघा, वरच्या बाजूने पण पिगमेंटेशन झालेली आहे आणि खालच्या बाजूने पण पिगमेंटेशन झालेली आहे.
खालचे खाली आहे थोडंफार, जास्त नाही.
खाली थोडंफार आहे पण वरची पण बाजूला पिगमेंटेशन झाले आहे. तर हे जे असतं ना, हे आपण वेगवेगळे फेसवर क्रीम वगैरे लावतो किंवा कुठले केमिकलवाले प्रोडक्ट लावतो. आता कसं आजकाल प्रत्येकच प्रोडक्टमध्ये केमिकल अवेलेबल आहे. तर डॉक्टरला मग आज बोलला गौरव की सर जरा लिप्सवर जास्त पिगमेंटेशन आहे तर त्याचं काय करायचं. तर डॉक्टरनी मला एक क्रीम दिला, तर तो मी आज मेडिकलमधनं आणला आहे. क्रीम म्हणजे लिप बामच आहे तो. तर तो लिप बाम झाला आहे, किती झाला गौरव?
तीनशे वीस.
ते एवढा छोटा लिप बाम आहे, तुम्हाला दाखवते मी.
दहा ग्रॅम, दहा ग्रॅम
डॉक्टरनी हा सजेस्ट केला आहे मला, तर यूज करून बघणार आणि कसं आहे काय तर मग रिव्ह्यू देईल मी नक्कीच. लिप लाईटनर म्हणून आहे, बघू आता याचं खरंच इफेक्ट होतो का, तर कारण ते डॉक्टर तर कुठलीच गोष्ट अशी रिझल्ट नसलेली देणार नाही.
आहे रिझल्ट आहे.
आज कमी म्हणजे झा कमीमध्ये डॉक्टरचं ट्रीटमेंट झालं, तर दरवेळेस तीन हजाराचा गच्च असतो.
दोन अडीच तीन हजार रुपये लागतात.
तर चला मग आता मी फ्रेश वगैरे होते, कपडे चेंज करते. मेन म्हणजे सात वाजले आणि नळाची वेळ झाली आहे, तर दिवे पण नाही लावले, आता दिवे वगैरे लावते. आणि माझ्या पाठीत पण खूप पेन करत आहे, थंडी खूप होती गाडीवर. आज आम्ही सापडलो होतो, आम्हाला पकडलं होतं,
कडकीत कडकीत तेरावा महिना म्हणते ना, ते झाला
ते झालं आज आमच्यासोबत. आणि बरं झालं की डॉक्टरचा खर्च थोडा कमी होता म्हणून आज दुसरा खर्च मॅनेज झाला त्याच्यामध्ये.
हां,
आणि का गेले वगैरे ते सांगतो पुढे, पहिले आधी फ्रेश वगैरे होऊन जातो आणि ब्लॉग कंटिन्यू बघा, म्हणजेच तुम्हाला पुढे सांगणार तेव्हा कळेल की काय झालं होतं. तर आणि ब्लॉग जर नवीन कोणी बघत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा गाईज. आणि मला असं वाटतं एक दोन दिवसातच गावाला जायचं सुरू आहे, तर गावाकडले पण ब्लॉग येणार आहे, खूप इंटरेस्टिंग आणि खूप छान होणार आहे गावाकडले ब्लॉग सगळे. तर चॅनलवर राहा, ब्लॉग बघा डेली, आणि असेल नवीन तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आहेच न्यू नोटिफिकेशनसाठी, सो ती पण प्रेस करा. तर चल मग गौरव फ्रेश हो ना.
One eternity later.
काही लय भयंकर थंडी आहे.
अबे साले.
मला ब- बहुत भयंकर थंडी लागून राहिली आहे आणि म्हणून <laughs> नागपूरमध्ये आजचा टेम्परेचर आहे अं, किती आहे? मायनस नाही, मायनस नाही, मायन मायनस असतो तर आता इथं गोठलो असतो आम्ही दोघे जण. आजचं टेम्परेचर आहे सात डिग्री,
ओ low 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 low. ओ लो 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 लो.
सात सात डिग्री टेम्परेचर आहे आजचं.
बाबू, छोटा बाबू,
तर म्हणून मी आता आपली काळजी घेऊन राहिलो आहे. तुम्ही वाईट नको, जास्तच काळजी घेऊन राहिलो आहे मी.
जास्तच काळजी घेऊन राहिले.
अं, आता होऊन राहिलं जीवावर भांडे घासायचे आणि ते तो तो तास अं, माझ्याकडेच असणार आहे I guess, असं वाटतं मला. हो ना?
मॅगी कोणी खाल्ली?
नाही, मॅगी मी खाल्ली, तूही खाल्ली.
मी मॅगी एक चम्मच पण नाही खाल्ली.
शटअप अँड बाउन्स. थांबव दोन मिनिटं, मफलर बांधतो मी. तर असा बांधला आहे रुमाल, कारण की टोपी आहे नाही, टोपी तिकडे गावाला आहे, तर म्हणून रुमालच बांधून घेतला. म्हटलं बम थंडी अशी कोणाच.
एखादी पिशवी पाहिजे.
आणि आज आमच्यासोबत मोठा सीन झाला आहे. त्याला दिसले एम एच ट्वेंटी सेवनची गाडी, तर भाऊ म्हणे थांब बाजूले बाजूले वय. तर आम्ही झालो बाजूले. तर मग म्हणे लायसन दाखव. मी बी हुशार.
तो माहितीये का, असं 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 जेव्हा चोर चोरी करतो ना तेव्हाच भीतो तो.
हां,
असं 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 पोरला त्याला असं वाटतं कोणी व्हिडिओ नाही घेत, त्याला हेच नव्हतं माहिती की मी <laughs> तो दूर दूरदृष्टीने पाहू पण त्याच्या जवळच उभी होती.
आम्ही तो असा म्हणजे त्याला माहिती आहे आता पैसे भेटते आपल्याला. आता दोन बकरे भेटले आहे. एक प एकाकडून पैसे घेऊन राहिला तर तो अं, तो तो म्हणे अं, सर म्हणे ऑनलाईन पे कर.
एक आम्हाला पकडलो.
नाही नाही, ऑनलाईन नाही, कॅश कॅश होणार म्हणे. म्हटलं अच्छा, कॅश कॅश म्हणजे यांच्या खिशात जाते. तर अं, मग मग माझ्याजवळ आलं, म्हटलं लायसन दिखाव म्हणे. म्हटलं दिख, डिजिटल लायसन दाखवलं. म्हणजे चालन आहे का म्हणजे चेक करा म्हटलं. माहीत नाही म्हटलं, सर चेक करा म्हटलं. तर अनफॉर्च्युनेटली एक चालन होतं, बट ते आम्हाला माहिती नाही.
तर गौरव गेला आहे बाहेर, त्याला मी थोडं अस्तर आणायला पाठवलं होतं आणि बॅगा वगैरे काढून ठेवला. पसारा भरपूर करायचा आहे, बॅगामध्ये कपडे वगैरे भरायचे आहे, गावाला जायचे तर. आणि नळाचं पाणी तर झालं, गौरवने घेतलं, मी माझं ते सामान ठेवेपर्यंत. तर आता करते मी स्वयंपाक. गौरव बोलला खिचडी बनवून, त्याला खिचडी खायची आज, तर खिचडी बनवून देते. तर गाईज, गौरवने काहीतरी आणलेलं आहे माझ्यासाठी. मगांपासून माझी ना गोड खायची खूप इच्छा होऊन राहिली होती आणि गौरवला बोलली मी की मला गोड खायची खूप इच्छा होत आहे.
अंडे आणले, गोडवाले अंडे,
सो फायनली रसगुल्ला आणलाय गौरवने. ये रसगुल्ला खाएंगे अभी हम, रसगुल्ला.
रसगुल्ला रसगुल्ला.
सो तू माझं अस्तर आणलं
ओ शिट मॅन.
मग तू गेला कुठं होता?
अस्त्रासाठी गेलो तर म्हटलं तिकडे जातो, पण ते काही
आणलं.
ऐसा हो नहीं सकता कि मेरा अस्तर ना आए. गौरवला बोलली अस्तर आणायला, अस्तर तर आणलं गौरवनी आणि पाण्यातनं पण काढलं मी. मी म्हणजे गौरवनीच काढून दिलं. बट ॲक्च्युली काय ना, याच्यावर आला आहे मुळा, बट आपल्याकडे प्रेस नाही आहे.
हो, आलेच का?
तरी आता ठीक आहे, जुगाड करू, काही हरकत नाही आहे.
शिट मॅन.
घरी गेल्यावर थोडं प्रेस मारून घेईन या कपड्यावर. आता पॉसिबल नाही आहे प्रेस मारणं, तर काही हरकत नाही, करते मी मॅनेज, कारण प्रेस नाही आहे आमच्या रूमवर गाईज.
प्रेस घ्यावं लागते आपल्याला एक.
आणि तुम्हाला तर माहिती आहे आम्ही किती गरीब आहे, आमच्याकडे प्रेस पण नाही आहे. गौरव, आता मी माझं ब्लाऊज कट करून घेते, तोपर्यंत माझा कुकर होते. तू गॅस बंद नाही केलं ना?
केला का नाही?
नाही, एक शिटी होऊ देशील आणि गॅस बंद करून देशील मग.
बंद.
मी तोपर्यंत माझं ब्लाऊज कट करते. तर चला मग मी आता परत व्लॉग पण काढायला
सॉरी.
व्लॉग पण काढायला लावते मोबाईलमधला, कारण खूप फुल झाला आहे मोबाईल आणि सोबत आता एडिटिंग पण करायचं आहे.
ब्लॉग काढायचा आहे.
व्लॉग एडिट करून हा व्लॉग मला असं वाटतं उद्या मॉर्निंगला अपलोड करून टाकू की आता आता होऊन जाईल का? हां,
हो, आज होईल. नाही, उद्या करू अपलोड.
उद्या मॉर्निंगला अपलोड होऊन जाईल गाईज. आज व्लॉग नाही आला, सो उद्यापासून रेग्युलर व्लॉग असणार आहे आणि लवकरच गावाला जाणार तर तिकडले पण व्लॉग येणार.
आज म्हणजे काल ब्लॉग नाही आला. हा ब्लॉग तुम्ही उद्या पाहाल ना?
हो.
म्हणजे आता जे पाहून राहिले असेल, कालच्या दिवशी ब्लॉग नाही आला म्हणजे.
चला तर मी माझे कामं करते आणि बोलते मग नंतर गाईज.